याप्रमाणे कलियुगाचे दोष पाहत पाहत फिरत फिरत नारद वृंदावनामध्ये आले. तेथे एक नवल पाहिले. एक स्त्री होती. तिच्याजवळ दोन पुरुष मूर्छित होऊन पडले होते. ती स्त्री चोहोकडे पाहत होती. त्या स्त्रीने बोलाविले म्हणून नारद तिच्या जवळ गेले. बोलाविल्याशिवाय साधू पुरुष कोणाही स्त्रीजवळ जात नाहीत. ती स्त्री म्हणाली, क्षणम तिष्ठ, क्षणभर थांबा. दुसऱ्याचे काम सिद्ध कराल तरच साधू व्हाल. ज्याला वेळेची काही किंमत नसते त्याला अंतकाळी पश्चाताप होत असतो. कुणाचाही एकही क्षण वाया जाऊ देऊ नये. त्या स्त्रीने एक क्षण थांबावयास सांगितले. तेव्हा नारदाने तिला विचारले, तू कोण आहेस? ती युवती म्हणाली, माझे नाव भक्ती आहे. हे ज्ञान व वैराग्य असे माझे दोन पुत्र आहेत. हे आता म्हातारे झाले आहेत. माझा जन्म तर द्रविड देशात झाला आहे. मोठमोठे आचार्य दक्षिण भारतातच प्रगट झाले आहेत. श्री शंकराचार्य दक्षिणेतच जन्मले होते. दक्षिण देश हा भक्तीचा देश आहे. माझे परिपालन कर्नाटकात झाले आहे व माझी वाढही तेथेच झाली आहे. आचार आणि विचार शुद्ध असले तर भक्तीला पुष्टी मिळत असते. विचारांच्या सोबत आचारही शुद्ध असावे लागतात. कर्नाटकात आजही आचारांची शुद्धी आढळून येते. भगवान व्यासांना कर्नाटकाच्या बाबतीत पक्षपात करण्याचे काहीच कारण नव्हते, पण जे सत्य होते ते त्याने वर्णन केले आहे. आजही कर्नाटकात लोक निर्जला एकादशी करतात. एकादशीचा अर्थ दिवाळी नव्हे. एक एक करून माझी सर्व इंद्रिये भगवंताला अर्पण करायची असतात, अशी भावना ठेवून एकादशीचे व्रत करावे. महाराष्ट्र देशामध्ये अनेक ठिकाणी माझे स्वागत झाले, सन्मान झाला. पंढरपूर येथे भक्तीचे दर्शन होते. गुजरातेत तर मी म्हातारी झाले.
गुजराथेत मी माझ्या दोन्ही पुत्रासह म्हातारी झाली आहे. धनाचा दास प्रभूचा दास होऊ शकत नाही. गुजरात धनाचा लोभी झाला आहे, म्हणून भक्ती छिन्न भिन्न झाली आहे. भक्तीचे 9 मुख्य प्रकार आहेत. त्यात पहिला प्रकार आहे श्रवण. केवळ कथा ऐकून भक्ती पूर्ण होत नाही. जे ऐकले त्याचे मनन करा. मनन करून ते आचरणात आणा. म्हणजेच भागवत श्रवणाचे सार्थक झाले असे म्हणता येईल.